वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे विविध ठिकाणच्या श्री हनुमान मंदिर, मारुती मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सव उत्साहात. दिनांक बारा रोजी सकाळची सहा वाजून दहा मिनिटं झालीत. मंदिरातील भजन व टाळकरी थांबले. शहराचे आराध्य दैवत श्री संकटमोचन हनुमान मंदिरातील मूर्तीसमोरील पडदा पुरोहित गुरुजी चंद्रकांत कुलकर्णी यांनी बाजूला केला आणि संकटमोचन हनुमान मंदिरात एकच जयघोष करण्यात आला. रामभक्त हनुमान की जय, बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय, जय हनुमान जय हनुमान जय हनुमान. नंतर मंदिरात आरती समयी उपस्थित विश्वस्त अध्यक्ष प्रशांत कंगले, सचिव काशीनाथ भावसार, सहसचिव कैलास साखरे, संजय व्यवहारे, गोविंद दाभाडे, वर्षा पंकजकुमार साळुंके, पंकज साळुंके, समाज कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत, माजी नगरसेवक दशरथ, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनीही मंदिराला भेट देऊन दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तसेच बनकर, डॉक्टर निलेश भाटिया, ज्ञानेश्वर टेके, पत्रकार संघ अध्यक्ष बाबासाहेब धुमाळ, कार्यालयीन सचिव अरुण भालेकर, डॉक्टर इंगळे, अशोक देवकर, सुभाष गायकवाड, युवराज राजपूत, सचिन राजपूत, पुजारी साकला यांनी चक्र आरती केली. सकाळपासूनच फटाके फोडून श्री हनुमान जन्मोत्सवासाठी जागृती करण्यात आली होती. संकटमोचन मंदिरात श्री हनुमान भजनी मंडळ यांनी सकाळी पाच वाजेपासूनच भजन आणि गाण्याला आरंभ केला. बाबासाहेब गायकवाड, रतिलाल गायकवाड, सावता महिला भजनी मंडळाच्या सुमनबाई गायकवाड, जिजाबाई गायकवाड यांनीही सहभाग नोंदवला. या निमित्ताने शहरातील सर्व हनुमान मंदिरं विद्युत रोषणाईने सजवली होती. परदेशी राजपूत समाज, मढी काटे मारुती मंदिर, ब्रह्मचारी मंदिर, पाटील गल्लीतील श्री मारुती मंदिर येथे शहराचे ज्येष्ठतम नागरिक गुलाबराव साळुंखे, पोलीस पाटील वसंतराव साळुंखे, बापू गावडे, उत्तमराव साळुंखे यांच्या उपस्थितीत जन्मोत्सव संपन्न झाला. बजरंग चौक हनुमान मंदिर या ठिकाणीही श्री हनुमान जन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.